अन्न व औषध प्रशासनाची धाड, विनापरवाना 2 लाखाची चहा पावडर जप्त. नाशिकच्या अन्न व औषध प्रशासनाने मे नाशिक टी कंपनी, बाजार पटांगण, नाशिक कळवण रोड, दिंडोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक या ठिकाणी धाड टाकली. या ठिकाणी चहा पावडर विक्रीचा व्यवसाय हा सुरू असल्याचं आढळून आलं. तपासणीअंती सदर पेढीस चहा पावडर साठवणूक तथा विक्रीबाबतचा अन्न सुरक्षा मानके कायद्याअंतर्गत परवाना नसल्याचे आढळून आले. तसेच त्या ठिकाणी विक्रीसाठी साठवलेल्या चहा पावडरच्या पोत्यावरील लेबलवर कायद्यानुसार आवश्यक असणारे मजकूर नसल्याने सदर अन्नपदार्थ हा मिथ्याछाप या सदरात मोडत असल्याने अन्न सुरक्षा अधिकारी यांनी वरील साठवणुकीत दोन नमुने विश्लेषणासाठी घेऊन उर्वरित साठा 560 किलो, 2,01,600 इतका जप्त केला व सदर पेढीस परवाना नसल्याने व्यवसाय बंद ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदरचे नमुने प्रयोगशाळेत पाठवणूक दिले असून सदरचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले असून विश्लेषण अहवाल प्राप्त झाल्यावर पुढील कार्यवाही घेण्यात येईल. सदरची कारवाई ही सह आयुक्त नाशिक विभाग उदयदत्त लोहकरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त अन्न विवेक पाटील व अन्न सुरक्षा अधिकारी योगेश देशमुख व नमुना सहाय्यक विजय पगारे या पथकाने यशस्वीरित्या पार पडली. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.